प्राणी प्रपंच बघून झाल्यानंतर आम्ही निघालो परत पुढच्या प्रवासासाठी. जवळच असणाऱ्या एका मोठ्या झाडाखाली आम्ही जेवण करायचं ठरवलं होतं, कारण जेवण सोबतच आणलं होतं आम्ही. तर त्याच वेळेस आम्हाला एक खूप छान मोठं झाड मिळालं आणि आमचं वनभोजनही आम्ही उरकून पुढे निघालो आम्ही संगमकडे. कावेरी आणि आणखीन एक नदीचा संगम या ठिकाणी असल्याने आणि सुट्ट्या सलग आल्यामुळे खूप गर्दी होती. सगळेजण कुटुंबासहित आनंद घेण्यासाठी संगमाच्या ठिकाणी आलेले. पाणी अगदी स्वच्छ नितळ होतं. तर सगळेजण पाण्यामध्ये भिजण्यात मग्न होते आणि त्याच वेळेस माझ्या आई आणि माझ्या सासूबाई पाण्याचा नमस्कार करून तिथंच स्नान करणं तर शक्य नव्हतं आम्हाला, आम्ही तसं व्यवस्था करून गेलो नव्हतो, पण हातपाय तोंड वगैरे धुतले आणि त्याचबरोबर इतर आमच्यासोबत भाची, माझी वहिनी ते सगळेजण पाण्यात पोहण्यासाठी म्हणून गेले, पण मी माझ्या आई आणि सासूबरोबर होते. तर अशा रीतीने आमचा व्हिडिओ इथं झाल्यानंतर आमचे फोटोही काढून आम्ही घेतले, कारण हे आनंदाचे क्षण आम्ही आमच्या कॅमेऱ्यामध्ये टिपून घ्यायचं होतं आम्हाला. तर अशा प्रकारे जी लाँग जर्नी, लाँग सुट्टीचा जो आनंद आहे तो आम्ही यावेळेस कुटुंबासमेत घेतलेला आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत तुमच्याशी भेटणार आहे. तोपर्यंत बाय बाय.